आज तुम्ही मला खास करून बोलवण्याचं कारण काय?
आपल्याला ड्रायर बसवायचा आहे आणि नवीन प्लॅन्ट बी करायचा आहे दुसरा, आणि ते तुमच्याकडूनच करायचं आहे, कारण तुमचं जे रेफरन्स मला आलेला आहे सगळीकडून तो चांगला आहे, म्हणून तुमच्याकडूनच करायचं आहे.
ओके. हो. आम्ही हां, पहिलं तुम्ही आमच्या कंपनीबद्दल, Shruti Agro Industries कोणाकडे बघितलं?
नाही, ते तर ऐकून होतो, ऐकून होतो आणि पाहिलेलं बी आहे 2-3 ठिकाणी.
हां, बरं. मग तुम्हाला कसं वाटलं आमच्या कंपनीबद्दल? म्हणजे पहिल्यांदा मी तुम्हाला भेटतोय, ह्याच्या अगोदर काय फोनवर आपलं एक 2-3 वेळा बोलणं झालंय.
व्यवस्थित. बस बस बस.
गवळी साहेब म्हटले ते तुमचं नाव सांगितले ते त्यांनी. गवळी साहेब, तुम्ही का रेफर केलं की त्यांना बाबा श्रुतीचंच घ्यावं?
आता बऱ्याच वेळा तुमची मी 2-3 ठिकाणी प्लांट बसवलेले होते.
हां
तुमची जी क्वालिटी, तुमची मशीन चालण्याची पद्धत किंवा त्याचा झिरो मेंटेनन्स, ह्या गोष्टी समोर मी बघितल्यात आणि अनुभवल्यात.
हां.
याच्यामुळे मी यांना याचा रेफरन्स दिलेला आहे.
चला मग आता तुम्हाला पुढच्या येत्या 15 दिवसात हा प्लांट इथं तयार झालेला दिसेल आणि त्यानंतर ना रनिंग झाल्यानंतर ना आम्ही काकांच्या बरोबर परत एकदा चर्चा करून तुम्हाला ती पुढची माहिती देऊ. नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आम्ही आलेलो आहे हातवळण, पुणे जिल्ह्यात. मागच्या याला एक व्हिडिओ केला आपण की त्यांच्या इथं ऑर्डर कन्फर्म झालेली आहे आणि आपण ड्रायर बसवतोय आणि आता आम्ही त्यांच्या प्लांटवर आलेलो आहे. आता त्यांनी त्यांचा हा ऊस पडलेला आहे, सर्वसाधारण मला वाटतं एक 100 टनाच्या आसपास ऊस पडलेला आहे. म्हणजे हे 24 आवर प्लांट चालवतात. एक 30 टनाच्या आसपास त्यांचं क्रशिंग आहे. पूर्वी 20-25 टन करत होते 24 तासात. आता आम्ही मशीन बसवून साधारणतः मला वाटतं एक 15 दिवस झाले. 15 दिवसानंतर मी आत्ता व्हिजिट केलं आहे, मला व्हिजिट करता आलं नाही. आणि आपण आता सगळी माहिती त्यांच्याबद्दल देऊया, त्यांचा फीडबॅक घेऊया आणि ह्या गोष्टीचं डिस्कस करूया. या. नमस्कार ओले भाऊ, काय कसं काय आहात?
काय नाही, बरं आहे.
बर, आता आपलं आता मशीन हे चालू करून किती दिवस झाले? काय काय
12 दिवस झाले असेल, 12-14, 12-14.
12 दिवस झाले. 12 दिवस. जसं तुम्ही चालू केलाय तेव्हापासून काय बंद वगैरे केलंय काय कंटिन्यू 24 तास चालू आहे?
थोडी जनरेटर नव्हतं त्यामुळं बंद केलं, तर अर्धा अर्धा तास लाईट जायची, नाही तर कंटिन्यू चालू आहे.
हा हा, कंटिन्यू 24 तास चालू.
हां,
आता तुम्ही मशीन बसवल्यापासून तुम्हाला काय फरक वाटतो?
फरक म्हणजे आमची भट्टी एकदम फास्ट यायला लागली आणि बग्याच भरपूर शिल्लक राहते.
हा, बघायच भरपूर.
बग्यात ही शेजारी गुराळ आहे ना, हे बग्याच घेऊन जायला लागले घेऊन आम्हाला उचलायचा आम्हाला.
हा, तुमच्याकडनं. बर, आता तुम्ही याच्या अगोदर किती टन क्रशिंग करत होता ड्रायर लावायच्या अगोदर?
ड्रायर लावायच्या आधी साधारण एक 18 टन क्रशिंग करत होतो आम्ही.
24 तासाला 18-20.
हां, 18, 18-20,
आणि आता ड्रायर लावल्यापासून किती टन करताय?
25 टन.
25 टन. आणि तुमचा क्रशर किती नंबरचा आहे?
4 नंबर आहे, 4 नंबर.
4 नंबर आहे. तुम्ही मग हे 5 नंबर क्रशर बसवला तर तुम्ही 30 टनापर्यंत जाऊ शकता.
100% झालं.
बरोबर आहे. मग 4 नंबरच्या क्रशरला तुम्ही एक 20 ते 25 टन करू शकताय.
हां,
ह्याच्यात हिने पूर्ण 25 टनापर्यंत करतात. ह्याच्यात 5 नंबरचा जर क्रशर बसवला 5 नंबरच्या क्रशरचा रोलर साईज येतो तुमचा 12 बाय 10.5 इंच आणि ह्यांचा 4 नंबरचा क्रशर आहे 11 बाय 9.5 इंच. त्यामुळं यांनी त्या क्रशरची कॅपॅसिटी पूर्ण यूज करून आता त्यांनी प्लांट चालवतात. भविष्यात मला वाटतं की यांना 5 नंबरचा बसवून 30 ते 35 टन 24 तासात करू शकतात. आता आणि एक मला फीडबॅक द्या, तुम्ही आम्हाला ऑर्डर दिली, ऑर्डर दिल्यानंतर आमची जी टीम आली इथं बसवायला, तुम्हाला काय किती दिवसात बसवून काम झालेलं आहे आमच्या मुलांचं?
आम्ही इथं खाली पेशीची करून ठेवलं होतं, तर तिसऱ्या दिवशी काम त्यांचं संपवलं, चौथ्या दिवशी आम्ही चालू केलं.
हा, सपोज बघा शेतकरी मित्रांनो, आपलं SHRUTI AGRO INDUSTRIESचं काम असं आहे की एकदा तुमचं मशीन बनवून आलं की पूर्ण सेट तुमचं लागणाऱ्या सगळ्या वस्तू इथं एकाच वेळेला हजर होतात. असं नाही आहे की आज अँगल आणतो, आज बोल्ट आणतो, मोटरी यायला लागल्यात, गिअरबॉक्स यायला लागल्यात. ह्या ज्या आम्ही कमिटमेंट करतो त्या पद्धतीनं तुम्हाला सगळ्या गोष्टी सर्व्हिस दिल्या जातात. आणि मशीन बसवल्यानंतर ना एक 24 ते 48 तास मशीनचं अलाइनमेंट पूर्ण होण्यासाठी थोडा टाइम लागतो, सेटिंग असतं. त्या सेटिंग बद्दल पण विचारूया की आमची मुलं तुम्हाला सर्व्हिस इथं साईडला काम चालू होतं कसं, तुम्हाला सेटिंग बद्दल तुम्ही कॉल केल्यावर आमची जे टीम होती ती हजर राहून काम पूर्ण करून देत होते का?
नाही, करतात करतात सगळे करतात.
हो. बरं, आता तुम्हाला हे श्रुती कंपनीबद्दल काय सांगू वाटते बाबा? हे तुमच्यासारखे शेतकरी मित्र आहे आणि खास करून ओले भाऊंसाठी एक मी तुम्हाला सांगायचं आहे, मला माहित नव्हतं यांची ऑर्डर घेतली त्यावेळेला, हे यांच्या या पंचकृषीत खूप मोठं नाव आहे. हे चांगले एक बिझनेसमॅन आहेत, तुम्हाला दिसायला दिसतील पण एक शेतकरी वर्गातून एक चांगले व्यक्तिमत्व आणि एक चांगला बिझनेस करतायत. मला आत्ता होले भाऊंचं मशीन बसवलंय म्हटल्यावर मला 10 तर कस्टमर मला स्वतःहून कॉन्टॅक्ट केले की आम्हाला मशीन लावायचं, म्हणजे ह्या व्यक्तीचं नाव घेऊन आमच्याकडे आले. आता आमचं कंपनीचं आम्ही म्हणतो की लक आहे की असे कस्टमर आम्हाला मिळाले, त्यांच्यापासून आमचं मार्केटिंग असू दे किंवा त्यांच्या नावामुळे आपल्याला फायदा झालाय. ओले भाऊ, आता तुम्ही हे गुऱ्हाळ सोडून आणि काय काय तुमचे बिझनेस आहे?
माझा गुळाचा व्यवसाय आहे, गुळ सप्लाय.
हा, गुळ सप्लाय. तुम्ही दुसऱ्या गुऱ्हाळावरून पण घेऊन गुळ सप्लाय.
हा हा गुळ.
बघा, हे यांनी स्वतः नव्हे ते बाहेरचा गुळ घेऊन पण गुळ ट्रेडिंग करतात. आणि यांचा कांद्याचं पण आहे ना?
ते तर शेतीचं आहे, परंतु आपलं एक बॉक्सची कंपनी आहे, कोरेगेटेड बॉक्स.
हा हा, कोरिगेटेड बॉक्स सांगा की.
कोरेगेटेड बॉक्सची कंपनी आहे आपली, ते बी बॉक्स आपण सप्लाय करतो.
हो हो हो, म्हणजे इथं लागणारे गुऱ्हाळासाठी जे बॉक्स येतात ते बॉक्स बनवायची पण यांची फॅक्टरी आहे.
जवळपास कसं आहे, माझे ते फिक्स गुराळ आहेत, त्यांच्यापुरतं आपण ते तयार करून देतो आणि बाकी शिल्लक राहिले तर मग इतरांना.
हा हा, तयार करून देतात. हा, इथं. हो, हो.
म्हणजे तुम्हाला तुमचे जेवढे गुराळ तुमच्या सर्कलमध्ये आहेत त्यांच्यासाठी तुमचं मॅन्युफॅक्चरिंग.
हो हो.
बघा, आज मला वाटतं एज 65+ आहे ना?
65 नाही, 64 65 आता 3-2ला माझं 65वर आलं.
हा, बघा, 65 वयाची व्यक्ती आज एक गुराळघर चालवत्या, तुमचे बॉक्स बनवायची फॅक्टरी चालवते, परत बाहेर शेतकऱ्यांचा गुळ घेऊन यांनी ट्रेडिंग करतात.
3 3-2.
त्यांचं खूप नाव मोठं आहे. मी यांच्याकडून ऑर्डर घेतली तेव्हा मला ह्या गोष्टीचं नॉलेज नव्हतं की यांचं जरा बघितलं तर खूप ट्रॅडिशनल दिसतात हे, पण पूर्ण ॲडव्हान्स आहेत. आणि आता तुम्ही जर म्हणजे मला वाटतं यंग जनरेशन जर याच्यात असेल तर तुम्हाला करायला काय, आता 65ची व्यक्ती एवढे मोटिवेट होऊन नवीन नवीन करतात. आता इकडं ओपन त्यांचं जे बग्यासाठी ओपन ठेवत होते, जो बग्याचा ओपन ठेवणाऱ्या जाग्यावरती एक फेब्रुवारी मार्च पर्यंत त्यांचा प्लांट रेडी होईल. त्याचं पण आपलं आता बोलणं चाललंय. आणि या आता पुढं त्यांचं प्रोडक्शन काय करतात, कसं करतात ते दाखवू. ओलेभाऊंच्या प्लांटवर हे चाचा आहेत, त्यांच्याकडं खूप वर्षापासून हे काम करतायत.
20 वर्ष, 20-22 वर्ष.
20-22 वर्ष झालं ते काम करतायत. आणि सगळ्यात महत्वाचे हे चाचा याच्या अगोदर कधी बोलणं आमचं झालेलं नाही आहे. तर यांनी मला फोनवरती ओलेभाऊंच्या याला म्हणले की आम्ही सोमनाथ सरांशी बोलणार आहे. तर हे एवढे आनंदित झालेत की त्यांचा जो सुरुवातीचा त्रास होता जो सगळा हे झालाय. चाचा जी, आपको क्या लग रहा है अभी मशीन बिठाने के बाद?
मशीन में रसायन के बाद हमें सुकून हो गया बहुत।
कौन?
पहली बात तो बारिश का, बारिश में लफड़ा होता बहुत,
हाँ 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 हाँ
बारिश में कोई थकानी गेरनी ठानी, और दूसरा फिर झोंकने वाले के करना छूट गया, झोंकना वाला परेशान करता ना बहुत ज्यादा, गेरो कुंचा गेरो कुंचा गेरो, हाँ जो गेरो कुंचा, अगर ज्यादा कहा तो कर भाई साहब।
हाँ हाँ, ओके। हाँ, यानी कि भट्टी जोकने वाला बहुत परेशान करता था उसके। हाँ, अभी वो मशीन से ऑटोमेटिक जा रही है तो आपकी भट्टी कैसी चल रही है?
बोल आगे.
ये भट्टी बढ़िया चल रही है, एक नंबर।
एक नंबर.
अपने आप या चाहे थोड़ा घेर लो या ज्यादा घेर लो, किसी को कहना नहीं पड़ता।
हाँ, बग्या
थोड़ा शटर हटाओ थोड़ा हो जाएगा, ज्यादा हटाओ ज्यादा हो जाएगा कुछ जी।
बग्या गैस बच रहा है या ज्यादा जल रहा है?
नहीं बच रहा जी, इधर थोड़ा तो घोड़े को बहुत ये घोड़ा छा लगा के
हाँ हाँ हाँ
नहीं, तुम बोलो, तुम उनके साथ खाली सवाल का जवाब दो.
जी जी छा लेगा।
हाँ। अभी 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 आप जो प्लांट चला रहे हैं, इसके पहले प्रोडक्शन और अभी प्रोडक्शन में कितना बहुत फर्क है?
अरे कम से कम पहला होती 15-16 चाशनी तावड़े अपने, ये बारे 20।
हाँ हाँ हाँ, अभी 20 आ रही है।
हाँ 4 नंबर करे सर,
4 नंबर क्रेशर
अभी आपको ये हाँ ओले बहु 5 नंबर का क्रेशर दिया तो कितना चाशनी निकालेंगे?
72 की भट्टी ये काट देंगे 25।
25। देखिए 30 टन.
30 टन.
हे आता यांच्या ह्याच्यातले कारीगर आहेत, ते म्हणतात की 5 नंबर क्रशर दिला की तुम्हाला 25 टनावरून 30 ते 35 टनापर्यंत त्यांनी क्रशिंग करून.
25 टन तो आराम तो काटेगा ये।
हाँ.
और क्यों बरसात में क्या होता, अल्ली कोई होती जलानी थी, इसका तो बरसात का कोई लफड़ा नहीं रहा।
ओके, बरसात का लफड़ा नहीं है और झोंकने वाले का दिक्कत कम हो गया. जो
इधर तलाव में कोई सारे करे और
अभी भट्टी झोंकने वाले को आप कितना देते थे?
8,000 रुपये देते जी।
8,000 रुपए मंथली. और ये कोई साइड में डाल के इकट्ठा करके लाने वाले को
वो सब उसी का काम था।
पूरा 1 लाख रुपए महीना जाता है, 1 लाख रुपए महीना.
वो उसी का एक महीना महीना 1 लाख रुपए
कैसा प्लास्टिक है, रबर है, सब कुछ है,
सब.
रबड़ भी है,
हाँ,
सब कुछ है. 12 लाख रुपए साल का जाता ही जाता है.
देखिए अभी ओले भाऊ जे बोलायला लागलेत, थोडस हिंदी मराठी मिक्स आहे, आपले मराठी बांधव तर समजून घ्यालच तुम्ही. वर्षाला 12 लाख रुपये खर्च होतात. तुमचं ड्रायरचे पैसे एका वर्षात निघून जाईल आणि तुमचं साईटसाठी 1-2 एकर काय जागा लागत होती ती पण वाचत. थोडीशी माहिती द्या त्याबद्दल काय.
जागा आता आम्हाला जेवढी जागा लागत होती त्याची अर्धीच जागा लागते, म्हणजे अर्धा एकरामध्येच आमचा प्लॅन ओके चाललाय.
हा, ओके
आणि पहिलं आम्हाला 0.75 एकर ते 1 एकर लागत होती.
ओके,
म्हणजे आता सगळी जागा आता ही शिल्लक राहिली.
या बच गई जगह हमारी।
आता ह्या जागेमध्ये आम्हाला दुसरा प्लॅन्ट आम्हाला लावायचा आहे.
लावा लावा. वर्षभरात तुमचे पैसे किती सेव्हिंग होतील असं वाटतंय तुम्हाला पूर्ण एक वर्षभरात?
नाही, आता ते बघू, परंतु साधारण बघा जर आता समजा
महिन्याच्या हिशोबाने सांगा.
महिन्याच्या हिशोबाने तरी एक 50,000 रुपये वाढतील ना.
वा वा, म्हणजे 5-6 लाख रुपये तुमचे 100% आणि एक्स्ट्रा तुम्ही रबर वगैरे घेत होता मग लाख.
हा, ते त्याचं लाख रुपये महिना,
हे बघा,
त्याचा 1 लाख रुपये महिना.
पगार महिन्याला 50-60 हजार एक्स्ट्रा इंधन वाढ प्रोडक्शनचं आणि ह्या गोष्टी जर कॅल्क्युलेशन बघितला की 10-12 लाख रुपये तर तुमचे वर्षाचे सेव्हिंग मध्ये जाणार म्हणजे जाणार.
प्रोडक्शनचा 50,000 वाढेल. प्रोडक्शनचं नाही, कुठलाही ठेकेदार किंवा मालक असो, 1.5 लाख रुपये मंथली एक्स्ट्रा शिल्लक राहणारच.
हा
कारण रबर
हा
ते प्लॅस्टिक वगैरे जात होतो ते संपलं, प्रदूषण संपलं, प्रदूषण म्हणजे नथिंग झालं, प्रदूषण त्याच्यामुळं व्हायचं.
कचरा. हा हा. आता याच्यात एक गोष्ट लक्षात घ्या, डीसी मधून म्हणजे डिस्ट्रिक्ट कलेक्टरने बॅन केलेलं आहे तुम्हाला रबर जाळण्यासाठी आणि त्याची फाईन एखाद्या वेळेस झाली तर मला वाटतं की 25-30 हजार फाईन करून वॉर्निंग करत होते आणि नंतर न तुमचा गुऱ्हाळ सील करत होते. तर हे टेन्शन नाही राहिलं, तुम्ही निवांत झोपू शकताय घरात, काही करू शकताय, कारण तुम्हाला रबर जाळण्याची गरज नाही आहे. आता तुम्ही जे तिथं बोलले ते चाचा की आम्हाला इथं कोई झोपणेवाला म्हणजे इथं जो एक कारीगर, जळव्या कारीगर जो असतो त्याचं काम झिरो झालेलं आहे.
जाळव्या जाळव्या
मशीन मधून ड्राय होऊन ऑटोमॅटिक ड्रायर मधून बगॅस येत आहे आणि डायरेक्ट भट्टीला जातो. इथं कोणीही कारीगर नाही आहे, हे फुल ऑटोमॅटिक आहे आणि हे एकसारखं बगॅस जात असल्यामुळं तुमची भट्टीची जी कॅपॅसिटी, प्रोडक्शन ची क्वालिटी आणि जे प्रोडक्शन वाढणार आहे त्या गोष्टी तुम्ही हे करू शकत नाही.
कंबर टीम करके दिखा दो, कंबर टीम करके दिखा दो वीडियो।
हा, आणि याच्यात तुम्हाला बगॅस सेव्हिंग कसा होतो म्हणजे हे बऱ्याच वेळेला आता हे 100% बगॅस त्याच्यात चाललेला आहे. तिने काय करतात ते थोडंसं बगॅस जातो आणि थोडा बगॅस बाहेर येतो आणि तुमचा बगॅस जो पुढे पडणार आहे तो सेव्हिंग होतो. रोजचं तुमचं 300-400 किलो बगॅस सेव्हिंग झाला म्हणजे खूप मोठी गोष्ट आहे. आणि आता
30% बघ्या शिल्लक आहे, 30% बघ्या शिल्लक आहे.
30% बगॅस शिल्लक राहतो आणि साईडच्या गुराळाला ते विकता येत आता.
आणि भेटतोय कुठलं, फुकटच घेऊन जातोय आता काय, कुणाला उचलायला सवाल आहे, कोण पैसे घेतोय,
फुकट ते ओले भाऊ आहेत म्हटल्यावरती ते फुकटच देणार. आणि ओले भाऊ इथे म्हणजे तुम्हाला पंचकृषीत एक काय म्हणतात की ते व्यक्तिमत्व खूप मोठं आहे, त्यामुळे ते पैशाकडनं हे करत नाहीत, ते माणसं कमवत आहेत.
कुणाला घेऊन जा.
त्यामुळं तुम्ही ह्या गोष्टी कशा घेताय, एक व्यावसायिक घेताय, इमोशनल होऊन घेताय, तर ह्या गोष्टीवरती सगळे तुमचे विचार.
आम्ही आता इथे ना चालू झाल्यापासून हे बघा, हे आमचं बघे, त्यांना दाखवा ते बघ्यात, ते बघ्याचं आम्ही कुणाला बी घेऊन जा म्हणतोय, आम्हाला प्लॉट मोकळा करायचा आहे.
हा, प्लॉट मोकळा करायचा, फुकट घेऊन जावा.
प्लॉट मोकळा कुणाला घेऊन जा, इथं ताजं बघ्यात बी आता आहे ना, इथे हे पुराबाई म्हणून आहे, ते रोज घेऊन जातात.
अरे बापरे. <laughs> आता म्हणजे टेन्शन त्यांना आलंय की हे बघायच राहिलेलं काय करायचं.
हा,
याच्या अगोदर त्यांनी महिन्याला लाखभरचं रबर जाळत होतं.
रबर आणि जाळव्याचा खर्च असेल म्हणून 1 लाख रुपये जायचं सरासरी.
हा, तो 1 लाख रुपये खर्च करत होते. तर तुम्ही विचार करा, म्हणजे ड्रायर लावल्यामुळं त्यांनी एवढे हे झाले. आता त्यांच्याकडून अजून एक 4 आहेत.
तर आल्या तिथं वडगावचे सुनील ढवळे म्हणून आहेत, ते बी आल्यात.
हा
एक कानगावचे बापू कोंडे येतात, परत एक शेलार येतात, परत कानगावचे फडके येतात.
हा हा, ओके.
त्यांचं आता रिक्वायरमेंट आहे, आता ते बुकिंग आता करून आज थांबलेले आहेत ते.
आता होले भाऊंचं 1 किलो अर्धा किलो त्यांनी प्रोडक्शन बनवत आहेत. या चाकमध्ये इथं बघा आता गोटणी चालू आहे, सगळा नॅचरल आहे, बिगर केमिकल आहे.
नॅचरल आहे सगळा, बिगर केमिकल.
हा गुळ, हा बिगर केमिकल त्यांनी गुळ बनवलेला आहे. आणि हा काय भावाने जातो आता?
आता 42.
42. कुठं तुमचं म्हणजे हा स्वतःचं ब्रँडिंग ना, ते बॉक्स म्हणतात, ते बॉक्स हे आहेत बघा, ते पाठीमागे दाखवा.
हा, स्वतःचा ब्रँड आहे जय हनुमान म्हणून,
हा, मग यांचा स्वतःचा ब्रँड आहे जय हनुमान म्हणून.
आणि सुपर तन्मय आहे की तन्मय.
हा, सुपर सुपर तन्मय म्हणून आहे. हे बघू शकता, 1 किलोचं त्यांनी गुळाचे ते 12 महिने तुम्ही 1 किलो अर्धा किलो हेच बनवता, पावडर वगैरे काय नाही,
हा, 12 महिने 1 किलो अर्धा. नाही नाही, सगळं लॅमिनेशन पॅकिंग.
लॅमिनेशन वगैरे अशा पद्धतीने. तरी वर्षभराचं तुमचं टर्नओव्हर काय आहे एका गुराळावर? एका गुराळामध्ये वर्षभर टर्नओव्हर किती आहे?
नाही काढणार.
तरी डेलीचा गुळ किती तयार होतो?
डेलीचा पण साधारण बघा एक 5 टन.
काय का? 5 टन. 5 टन म्हणजे किती? 42 40 रुपयाच्या हिशोबानं धरा.
5 टन म्हणजे
आता यांनी जे हे प्रोडक्शन करतात तर महिन्याला यांचं एक टर्नओव्हर आहे, दिवसाला एक 2 एक 2.5 लाख रुपये, महिन्याला एक 60 लाखाच्या घरात हे टर्नओव्हर करतात. वर्षाचं बघितला, वर्षाचे 365 दिवस यांचे चालू असतात, 24 तास. असं नाही आहे की 6 महिने 8 महिने. आता कोल्हापूर एरियामध्ये गेला तर तुम्हाला एक 4-5 महिनेच गुऱ्हाळ चालू दिसते, पण हे पुणे जिल्ह्यामध्ये हिने 12 महिने 24 तास गुऱ्हाळ चालू ठेवतात.
हा
आता ही व्यक्ती 6-7 करोड रुपयेचं टर्नओव्हर आहे एका गुऱ्हाळावर.
गार्डन आहे ना, सोनू सोनाला बोलून घ्या.
म्हणजे तुम्ही विचार करू शकता, एक 65 वर्षाची व्यक्ती एवढा मोठा बिझनेस सांभाळते. आपण तर यंग जनरेशन आहात, तर ह्याच्यात तुम्ही व्हिजिट करा आमच्या कंपनीला आणि तुम्हाला हिची पुरेपूर ट्रान्सपरंट माहिती दिली जाईल. असं नाही आहे की तुम्हाला कुठं तर डिजिटली व्हिडिओ वगैरे करून प्रॅक्टिकली तुम्हाला देऊ शकतो. तर तुम्हाला त्याची साईटवरती नेऊन तुम्हाला सगळ्या गोष्टीची माहिती मिळेल. तरी हे व्यक्तीचं थोडंसं मोटिवेशन घेण्यासारखं आहे की 65 वर्षाची व्यक्ती एक बॉक्स मॅन्युफॅक्चरिंग कंपनी चालवते, एक 10-12 लोकांचे गुऱ्हाळाचं गुळ ट्रेडिंग करून चालवते आणि स्वतः एक प्लांट लावला आहे त्यांचा. त्याच्या काका, किती दिवस म्हणजे किती वर्ष झाले तुम्ही हा प्लांट चालवता?
मी 2006 पासून.
2006 पासून म्हटलं तर आज मला वाटतं एक 20 वर्ष यांना कंप्लीट होत आहेत. तर 20 वर्ष हे गुऱ्हाळ चालवत आहेत, एवढा मोठा एक्सपिरियन्स आहे आणि स्वतः ट्रेडिंग करतात. तर मला आता शेतकरी मित्रांनो एकच सांगायचं आहे की तुम्हाला कोणती आणखीन माहिती हवी असेल, आता मी यूट्यूबला व्हिडिओ टाकायला लागलोय, मला लोकांनी फोन करून विचारतात. मला एक AI टेक्नॉलॉजीची एक मला खूप बेनिफिट होत आहे, कारण साऊथला हिंदी मराठी आमची नॉर्थची भाषा समजत नाही आहे, ते ट्रान्सलेट करून त्यांना पण खूप भारी माहिती पोचवायला असं मला मॅसेजेस येतात व्हॉट्सअपला. आणि मी कस्टमर माझ्याकडे ऑर्डर देतोय म्हणूनच मी माहिती देतोय असं नाही आहे. माझी काल एक 2-3 मीटिंग झाल्या, त्यातले पण माझे यूट्यूबचे व्हिडिओ बघून डायरेक्ट आलेले आणि मी इकडं पुण्याला यायचं माझं ठरलं तर मला 2-3 तास त्यांना वेळ देऊन ऑर्डर देतात म्हणून मी काय माहिती दिलेली नाही आहे. ज्यांना माहितीची गरज होती म्हणून ते आले, मी पूर्ण त्यांना ट्रान्सपरंट माहिती दिली. तुम्ही गुऱ्हाळ लावण्याच्या अगोदर त्याचे फायदे तोटे ह्या गोष्टीचं सगळं तुम्हाला उलगडा करून दाखवला जाईल. डेमोला प्लांट माझ्या इथं आहे, मी स्वतः पावडर मॅन्युफॅक्चरिंग पण करतोय. तुम्हाला त्याच्यावरती मला व्हिडिओ बनवायला वेळ मिळाला नाही आहे, तो पण व्हिडिओ बनवून तुम्हाला नेक्स्ट ह्याच्यात मी व्हिडिओ टाकतो. आता मित्रांनो बघू शकताय की यांचा स्वतःचा सुपर तन्मय म्हणून ब्रँड आहे, यांचा स्वतःचा आहे. आणि ह्याला पॅकेजिंग मटेरियल जे लागणार आहे ते सुद्धा त्यांनी स्वतःच बनवतात. हे जे बॉक्स फॅक्टरी आहे ना, हे स्वतः त्यांची मॅन्युफॅक्चरिंग आहे. हे बघा, हा तन्मय ब्रँड त्यांचा स्वतःचा ब्रँड आहे आणि ते आता गुळ सप्लाय महिन्याला मला एक 60-70 लाख रुपयाचा व्यवहार करतात, म्हणजे बिझनेस करतात. आणि त्याच्यातून त्यांचं खूप मोठं म्हणजे मोटिवेशन घेण्यासारखं आहे की आपण पण काय करू शकतो ह्या वयात. त्या व्यक्तीचं बोलण्यापेक्षा पण कमी आहे. हा त्यांचा बघा जय हनुमान केमिकल फ्री जागरी आहे.
असं
हा बघा, जय हनुमान केमिकल फ्री गावरान गुळ म्हणून हा पण ब्रँड त्यांचा फेमस आहे. त्यांचा स्वतःचे 3 ब्रँड आहेत, एक जय हनुमान, तन्मय आणि डायमंड. हे तीन ब्रँड ते स्वतः त्यांचं ओन ब्रँडिंग आहे.